दोडके साहेब.
दोडके.
वैद्यकीय अधीक्षक, जिल्हा रुग्णालय अंबड. तुम्ही चेक केलं का मग काही?
नाही, आम्ही दोन वेळा गेलो सकाळपासून त्यांनी.
मी वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय अंबड सध्या कार्यरत आहे.
अ, त्यांनी उपचार घेण्यास नकार दर्शवला, त्याचा परिणाम काय होऊ शकतो किंवा तुम्हाला काय जाणवलं प्राथमिक स्वरूपामध्ये?
जर असंच राहिलं, उपचार नाही घेतला, अन्न नाही घेतलं तर त्यांच्या प्रकृतीला धोका होऊ शकतो.
सर, आता उन्हाळा पडतो आहे, बॉडी डिहायड्रेट होण्याची शक्यता आहे. मग जरांगे पाटलांसंदर्भात काय सांगणार?
आता त्यांनी लवकरात लवकर अन्न आणि पाणी घ्यायला हवं घ्यायला पाहिजे किंवा उपचार घ्यायलाच हवा आहे, कारण त्यांच्या प्रकृती चांगली होण्यासाठी ती गरज आहे.
डॉक्टर म्हणून तुमचा सल्ला काय असणार आहे त्यांना?
किंवा त्यांनी लवकरात लवकर उपोषण सोडून देणं गरजेचं आहे. बाकी तोच सल्ला आणि आवश्यक ते उपचार लवकरात लवकर घ्यावे, जेणेकरून त्यांना काही भविष्यात काही अडचण येणार नाही.
त्यांना पाहून तुम्हाला
त्यांचा वर्क करू शकणार नाही, जास्त जास्त फास्टिंग राहिले प्रॉब्लेम येऊ शकतो.
काय नाव?
Doctor Dodke P, Bhimrao Dodke.
Thank you sir.
या आपण ऐकलेल्या आहेत डॉक्टर दोडकेंच्या प्रतिक्रिया आणि.